सकाळी सकाळी मी ना आपला ढेमसासारखा चेहरा पाहून मग मला ढेमसाची भाजीची आठवण आली, तर मी ना केलो मस्तपैकी मसाला ढेमसा. तुम्ही पाहू शकता किती मस्त पाणी सुटलं का नाही तोंडाले, असं गच्च गच्च. हा का शिजलेला आहे ढेमसा, एक नंबर, पूर्ण आतपर्यंत मसाला गेलेला आहे. तर मी इथं घेतला अर्धा किलो ढेमसे, मस्त बारीक बारीक मस्त हिरवे हिरवे ना कोडे कोडे. तर याला आपल्याला मस्तपैकी छिलून घ्यायचा आहे एक नंबरपैकी, पुरा वरचा वरचा तो जो छिलका राहते तो व्यवस्थित छिलणीनं काढून टाकायचा आहे आपल्याला. ही नागपूरची बहुत फेमस रेसिपी आहे. ढेमसे म्हणला का पोरी चिडतात, पण ढेमसाची भाजी म्हणला का पोरी पोरी हसतात, एक नंबर त्यांना फिलिंग येते मग. हां, तर हे पूर्ण अंदरचा जो गाभा आहे ना तो पूर्ण काढून टाकायचा असं छिलणीच्याच मदतीनं, असं गोल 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 करून हळूच हातानं पूर्ण त्याला फाटू नाही द्यायचा आहे व बाहेरच्या भागाले, तर असा पूर्ण त्याला क्लीन करून घ्यायचा आहे अंदरमधून. आणि मग तुम्ही पाहू शकता मी सगळे ढेमसे पूर्ण त्याचा अंदरचा गाभा काढून साईडला ठेवलं, ते पण आपल्याला भाजीमध्ये टाकायचं आहे. तर इथं मी घेतला लसूण, अद्रक ना कढीपत्ता. हो, कढीपत्त्याचा टेस्ट खूप मस्त येते याच्यामध्ये. मी ताजा ताजा कढीपत्ता तोडून आणलो आणि चार पाच देठा पूर्ण त्याचे काढून, आणि इथं दोन कांदे चिरलो आणि अर्धा खोबऱ्याची वाटी घेतलं मस्तपैकी. आणि इथं एक अर्धा वाटी शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे मस्तपैकी तव्यावर, असं गरम करून घ्यायचं आहे, त्याचे पूर्ण असं कडक कडक झालं पाहिजे पूर्ण, आणि मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे आपल्याला शेंगदाणे. तर पाहू शकता तुम्ही इथं मी मस्तपैकी शेंगदाणे भाजलेला आहो. अशाच प्रकारे भाजायचा आणि याचा कूट करून घ्यायचा आहे, असा दरदरा कूट पाहिजे, पूर्ण क्ली चिकना नाही पाहिजे आपल्याला. थोडेसे शेंगदाण्याचे त्याचे दाणे बी लागले पाहिजे. तर इथं मी एक चमच हळद आणि एक चमच हिरोती आणि एक चमच धनिया पावडर आणि अर्धा चम्मच आपल्याला इथं मीठ टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार यूज करा. आणि इथं मी ना ते जे पेस्ट केला होता पण खोबरं, लसूण, अद्रक, लसूण आणि कढीपत्त्याचा, ते मी ना इथं एक चमचा भरून पूर्ण टाकला आहो. तर तुम्ही पाहू शकता इथं एक चमच मी तेल टाकत आहो. मस्तपैकी आपल्याला हातानं मिक्स करून घ्यायचा आहे, एक नंबर हा सारवल्यासारखा पूर्णपैकी मिक्स करून घ्या मस्तपैकी. यात पाणीचा वापर नाही करायचा आहे, नाही तर पुरा मसाला बाहेर निघते मग. तर इथं मी मस्त भरून घेतो. जेव्हा आपण इथं छोटे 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 यांचे पोटं कापून मस्तपैकी जागा केला हो ना, त्याच्यामध्ये आपल्याला हे भरून टाकायचं आहे मस्तपैकी मसाला पूर्णपैकी. एक नंबर टेस्ट येते, तुम्ही एक वेळा करून तर पहा अशा प्रकारे. तर मी पूर्ण याच्यामध्ये करून टाकतो एक नंबर. तर पाहू शकता तुम्ही मी ना पूर्ण मसाला व्यवस्थित सगळीकडे भरून टाकलो. थोडंसं वाचला एक चमच, तो आपल्याला भाजीमध्येच कामात येते. आणि पहा तुम्ही पडणार नाही काही नाही, कारण आपण इथे तेलाचा वापर केला बिलकुल. इथं मी ना दोन चम्मच जे आहे ते आपलं तेल टाकायचं मस्तपैकी. कढई थोडीशी गरम झाली आहे, कारण स्टीलची कढई होती, काळा काळा झाला आहे थोडंसं, ठीक आहे. तर इथं नॉर्मल झाल्यावर मी तेजपत्ता टाकलो दोन, दोन दालचिनी टाकलो, इथं मस्तपैकी एक चमच जिरा टाकला एक नंबर. आणि इथं दोन कांदे आपल्याला चिरले, जे आपण चिरलेले होते मस्त बारीक बारीक चॉप केले होते ते टाकून द्यायचे आहे पूर्णचे पूर्ण कांदे याच्यात. आणि व्यवस्थित आपल्याला लालसर होतपर्यंत आपल्याला पूर्णपैकी फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये मस्तपैकी. तिथं पहा तुम्ही थोडासा कलर चेंज होत आहे. तर आपल्याला पाच ते सात मिनटं लागतात पूर्ण लालसर होतपर्यंत कांदे. तर आपल्याला व्यवस्थित मस्त कमी फ्लेममध्ये, जाळाचे नाही नाही तर पुरा कडू कडू लागेल. तर इथं मी पूर्ण तो पेस्ट टाकून देतो अद्रक लसूण खोबरं कढीपत्त्याचा जेवढा पण वाचला आहे ते सगळं टाकून द्यायचं आहे याच्यामध्ये. तुम्ही पाहू शकता एक नंबर लाल लाल कांदे भाजल्यावर मी मसाला टाकला मस्तपैकी आपल्याला फिरवून घ्यायचा आहे ते एक नंबर. आपल्याला इथं अर्धा चमच हळद एक चम्मच धनिया पावडर आणि इथं आपल्याला जेवढा तेज पाहिजे तेवढा हिरोती, तर इथं मी घेत आहो दोन चम्मच हिरोती आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे आपल्याला हे पूर्ण मसाले. मिक्स केल्यावर आपल्याला जो वाटीमध्ये वाचलेला होता शेंगदाणे वगैरे टाकलेला तो कूट होता तो सगळा याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे वाचलेला. तर आपला कुठलाही मसाला वाया न जाता आपण सगळे व्यवस्थित वापर करून घेऊया याच्यामध्ये. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर दिसत आहे. तर आपल्याला हा पूर्ण वाटीमध्ये पाणी टाकून पूर्ण आपल्याला हे करायचं आहे आणि ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. किती मस्त टेक्स्चर येते तुम्ही. आणि जास्त पाण्याचा वापर नाही करायचा याच्यामध्ये, कारण आपण मसाला ढेमसा बनवत आहोत तर ढेमसाला जास्ती पाणी नाही लागत. ढेमसाची रेसिपी कोणाकोणाला माहीत आहे ना, कोणाकोणा खाल्ले आणि कोणाकोणाला आवडते ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगा मला. आणि इथं मसाला पाहू शकता किती सुंदर कलर दिसत आहे ढेमसाचा. तर इथं मी थोडंसं अजून पाणी टाकलं होतं अर्धा वाटी आणि मस्तपैकी उकडू दिलो याले. तर आता ते वेळ आली आहे का आपल्या या मसाल्यामध्ये मस्तपैकी ते मसाले आपण टाकलेले जे ढेमसे होते ते याच्यामध्ये आता शिजायला टाकून द्यायचे. एक एक करून सगळे ढेमसे टाकायचे आहे आपल्याला व्यवस्थित आणि कुठलाही मसाला बाहेर निघता कामा नये हे तुम्हाला काळजी घ्यायची आहे याच्यामध्ये. तर मी तुम्ही पाहू शकता किती हळूहळू टाकत आहे आणि व्यवस्थित हळूसर हळूहळू चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे सगळ्या मसाल्यामध्ये. बाहेरून बी कोटिंग आली पाहिजे मसाल्याची. तो जो गाभा आहे आपला जो काढला होता तो गाभा पण याच्यामध्ये सगळं टाकायचा आहे. पूर्ण आपला वेस्ट कोणताच मटेरियल गेलेला नाही आणि एक नंबर रेसिपी लागते पूर्ण हंड्रेड पर्सेंट चवीला अशी रेसिपी आहे तेव्हाच तुम्हाला शेअर करत आहोत. नक्की ट्राय करून बघा बाबा तुम्ही. आता तुम्हाला कसं आवडते कसं नाही ते तुम्ही पहा. टेस्ट तुमच्या हिशोबानुसार तुम्ही तिखट मीठ घालू शकता. तर मी नाही आपल्या हिशोबाने केला, पण एक नंबर टेक्स्चर दिसत आहे तुम्हाला पाहू शकता. इथं तेल बिल किती मस्त तरी बिरी सुटली आहे, सावजी स्टाईल तुम्ही पाहू शकता. आणि आपल्याला वरून एक चमचा याच्यामध्ये सावजी मसाला पण टाकायचा आहे, एक नंबर टेस्ट येते. आणि पूर्णपणे झाकून मस्तपैकी या मसाल्यामध्येच आपल्याला शिजू द्यायचा आहे मस्त पाच ते दहा मिनटं कमी फ्लेममध्ये. तुम्ही पाहू शकता आपल्याला मस्तपैकी दहा मिनटं शिजू द्यायचं आहे. आता पहा किती सुंदर टेक्स्चर आलेला आहे. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता एक नंबर दिसत आहे बाबा भाजी ढेमसी. मी म्हणजे मला सगळेजण घरात ढेमसे ढेमसे म्हणतात, तर मी म्हणलं चल सगळ्यांना ढेमसा चारूनच दाखवतो आज. तर नक्की सांगा आमच्या नागपूरचे ढेमसे कसे वाटत आहे. एक नंबर तर्रीवाले, आहा कलर पाहून तर असं वाटत आहे आताच खाऊन टाका तुम्ही. चपाती भाकरी भातासोबत कशासोबत बी खाऊ शकता. तर इथं झाली आहे मस्तपैकी तरीवाली आपले ढेमसे तयार. याच्या वरतून मस्तपैकी सांबार टाकून द्या, पूर्ण काम तमाम झाला आहे. मग याच्यावाला मस्तपैकी घ्या खाले, मस्त काय खाऊन टाका, एक नंबर मजा येते बा. मला तर बहुत मजा येते ढेमसे पाहून. तर मी तर चाललो आता ढेमसे खाले. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असणार तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, इतरांना पण शेअर करा ही रेसिपी ज्यांना कोणाला माहीत नसणार तर. कसे वाटत आहे मस्तपैकी एक नंबर तरीवाली मसालेवाली एक नंबर टेस्ट तर बहुत खतरनाक आहे, मी तुम्हाला सांगू शकतो. असं वाटत आहे का बापरे मटणाची भाजी फेल आहे. मी तुम्हाला दाखवतो बी किती सुंदर पैकी हे शिजून तयार झालेलं आहे, बहुत मस्त शिजलेलं आहे. कमी फ्लेम मध्ये एकदम मसाल्याचा शिजू द्यायचा आहे, एक नंबर वाटते. तुम्ही पाहू शकता. लाईक शेअर कमेंट करायला विसरायचं नाही भावांनो, मित्रांनो, मैत्रिणींनो, भगिनींनो. तुम्ही लाईक करणार तर मला असं वाटते की मी कुठेतरी चांगले व्हिडिओ बनवून टाकत आहे आणि तुम्हाला आवडत आहे, म्हणून मी तुम्हाला एवढ्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईब करायला लावते. बघू शकता किती सुंदर शिजले. धन्यवाद.